आज माने आणि अ, कदम परिवाराकडे तुम्ही जो प्रोग्राम आनंदवन ग्रुपचा किती सुंदर प्रोग्राम झाला आणि या कल्चरल त्याला एक लुक होता आणि त्याचबरोबर अति सुंदर पद्धतीने व्यवस्थित थीम ठेवून आणि कंटिन्युअसली हा तुम्ही प्रोग्राम केला. खरंच खूप खूप छान, सर्वांना आवडला, सर्वांना तुम्ही इन्व्हॉल्व करून घेतलं. धन्यवाद सगळ्यांचे आणि खूप सुंदर प्रोग्राम होता. अगदी म्हणजे मनापासून तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. Thank you. आज माने आणि अ, कदम परिवाराकडे तुम्ही जो प्रोग्राम आनंदवन ग्रुपचा किती सुंदर प्रोग्राम झाला आणि या कल्चरल त्याला एक लुक होता आणि त्याचबरोबर अति सुंदर पद्धतीने व्यवस्थित थीम ठेवून आणि कंटिन्युअसली हा तुम्ही प्रोग्राम केला. खरंच खूप खूप छान, सर्वांना आवडला, सर्वांना तुम्ही इन्व्हॉल्व करून घेतलं. धन्यवाद सगळ्यांचे आणि खूप सुंदर प्रोग्राम होता. अगदी म्हणजे मनापासून तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. Thank you.